सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जळगाव येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा त्यांच्याच शब्दामध्ये खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळणार आहे की स्वामी महाराजांची लीला काय असते, स्वामी कशा प्रकारे आपल्या भक्तांची साथ देतात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर अनुभव आवडला तर लाईकही करा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी जळगाव येथील रहिवासी आहे. माझे नाव प्रियंका वाघ असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग अनुभव सांगणार आहे. मी स्वामी सेवेत आल्यापासनं खूप सारे अनुभव मला स्वामींनी दिले आहेत, छोटे मोठे, पण आज मी मला जेवढे आठवते तेवढे अनुभव सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. कारण इतरांचे अनुभव ऐकल्यानंतर मलाही वाटलं की स्वामींनी किती छान प्रचिती मलाही दिली आहे, तर मग मी का बरं माझा अनुभव शेअर नाही करायचा, म्हणून मी हा अनुभव येथे सांगत आहे. स्वामी भक्तांनो, मी प्रतापनगरच्या केंद्रामध्ये जाते. जळगावमध्ये जे प प्रतापनगरचं केंद्र आहे तिथे मी जात असते. मी स्वामी सेवेत सर्वप्रथम कशी आले, मला तर आज एकच म्हणू वाटतं आहे, मला न माय न बाप बंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हावीन प्रार्थू कुणाला. अशीच काही परिस्थिती माझी झाली होती. मला कुणाचाही आधार राहिलेला नव्हता. मी पूर्णपणे एकटी पडली होती. असं वाटलं होतं सर्व काही संपलं आहे. त्याच वेळेस माझ्या जीवनामध्ये स्वामींचे आगमन झाले. ते कसे झाले की माझी एक फ्रेंड आहे, तिच्यासोबत मी कंटिन्यू म्हणजे माझं जे काही मनातलं असेल तिच्यासोबतच मी बोलत असते, दुसरं कुणासोबतच बोलत नाही. आणि त्यांच्या शेजारच्या ताई आहेत, त्या तिच्या घरी बसलेल्या होत्या आणि माझा कॉल गेलेला होता. आमचं बोलणं चालू होतं. माझे सर्व प्रॉब्लेम मी तिला सांगत होती. त्या ताईंनी ते सर्व काही ऐकलं. त्यानंतर त्या तिथेच म्हटल्या की अगं तुम्ही एवढ्या संकटात आहात, एवढ्या प्रॉब्लेममध्ये आहात, मग तुम्ही स्वामी महाराजांची सेवा का बरं करत नाही? त्यांच्या मुखातून ते ऐकल्यानंतर मी म्हटलं की त्यांच्याकडे फोन दे. मग त्यांच्याकडे फोन दिल्यानंतर म्हटलं, ताई तुम्ही काय म्हणत आहात, मला काही कळालं नाही. त्यांनी मग सांगितलं, अगं तू श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कर म्हणे, काही नाही, फक्त तू फक्त तारक मंत्र आणि नामस्मरण ही सेवा कर, तू या डिप्रेशनमधून बाहेर येशील मध्ये, या प्रॉब्लेममध्ये. काय झालं होतं माझ्या घरामध्ये, म्हणजे माझे जे मुलं आहेत ना ते इतके चिडचिड करायचे, अजिबात माझं ऐकत नव्हते. त्याचबरोबर मिस्टरही बाहेरच्या ही लागले होते. बाहेर ते कंटिन्यू बाहेर असायचे, घरी थोड्या वेळसुद्धा ते येत नसायचे. जरी थोड्या वेळ आले तर सारखी चिडचिड करायचे, माझ्यावरती रागराग करायचे आणि त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं. आणि सासूबाईही माझ्यासोबत खूप भांडणं करत होत्या, त्यामुळे मला पूर्णपणे एकटं पडल्यासारखं झालेलं होतं. कधीकधी असं वाटायचं की जीव द्यावा की काय. मग त्या ताईंनी सांगितलं की तू रात्री झोपताना महाराजांचं नामस्मरण करून झोपत जाय आणि सकाळी उठल्याबरोबर घरामध्ये तारक मंत्र लावून देत जाय, असं त्या म्हटल्या. आणि मग मी तसंच दुसऱ्या दिवशी केलं. उठल्याबरोबर मी सकाळी पाच वाजता उठली. उठल्यानंतर मोबाईलमध्ये तारक मंत्र लावला. आता इतके दिवस काहीच नव्हतं, देवाचं काहीच नाही, आणि अचानक मी तारक मंत्र लावला. त्यामुळे घरच्यांची प्रचंड चिडचिड झाली आणि सर्वजण मला खूप रागवले की हे काय सकाळ सकाळ तू लावलं आहे, आता हे कुठून नवीन खूळ आणलं असं म्हटले. आणि त्या दिवशी खूप प्रचंड भांडणं झाली. मला खूप वाईट वाटलं आणि खूप मी रडत होती. त्या दिवशी दुपारी मग मी काय केलं की एका पेजवरती जो तारक मंत्र आहे तो तारक मंत्र लिहून घेतला. पे पेजवरती लिहिल्यानंतर मग मला जसा वेळ मिळेल तसं मी म्हणू लागली. मोबाईलमध्ये लावायचा काही प्रश्नच नव्हता, कारण त्यांना त्याचा खूप त्रास होत होता. म्हणून मग मी मोबाईलमध्ये न लावता फक्त माझं मीच म्हणत होती आणि कंटिन्यू कामामध्ये नामस्मरण करत होती. थोडंसं माझं मन रमल्यासारखं झालं होतं, कारण एकटी पडल्यामुळे कुणीचा कुणाचा तरी आधार मला मिळाला होता, त्यामुळे मला थोडंसं समाधान वाटलं होतं. आणि त्याच वेळेस मग काय झालं की मी त्या इथे कुठे मठ आहे का याचा शोध घेऊ लागले. आणि मग मी मोबाईलवरती जेव्हा मॅपवर सर्च केलं त्यावेळेस मला कळालं की प्रतापनगरमध्ये प्रतापनगरमध्ये स्वामींचं मठ आहे म्हणून. आणि मग मला तिथे जाण्याची खूप इच्छा झाली. मिस्टरांना म्हणायचं तर काही प्रश्नच नव्हता. मग मी माझी मैत्रीण एक दिवस घरी आली आणि ती आम्ही दोघे मिळून तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर खूप छान वाटलं, इतकं शांती वाटली की बस. स्वामींच्या त्यावेळेस दुपार होती, दुपारच्या वेळेसच आम्ही गेलो होतो. तिथे गेल्यानंतर इतकी छान वाटलं, कोणीच नव्हतं आणि मी खूप मनमोकळेपणाने स्वामींसोबत बोलली. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. त्यानंतर मग मी तिथूनच स्वामींचा फोटो, माळ वगैरे आणि स्वामीचरित्र घेऊन आली होती. आता घरी स्वामींचा फोटो आणल्यानंतर देखील प्रचंड भांडणं झाले स्वामी भक्तांनो, इतके भांडणं झाले ना की बस. कारण माझ्या सासूबाई हे पूर्णपणे सर्वजण नॉनव्हेज खातात. ते सर्वजण म्हटले की या बाबाला घरी कशाला आणलं, त्यांचं खूप कडक असतं, हे आपल्याकडून होणार नाही, उलटंच काहीतरी फिरणार आहे, आपले घर आता पूर्णपणे बरबाद होणार आहे, असं म्हणून सासूबाईंनी प्रचंड माझा रागराग केला. अक्षरशः ते लगेचच्या आत्ताच्या आत्ता कुठेतरी नेऊन ठेव, घराबाहेर काढ, नाही तर तू ह्या घरात राहू नको, अशी त्यांची भाषा होती. म्हटलं काय करावं, मग मी तो फोटो देव्हाऱ्यात ठेवला नाही, तर मग मा माझ्या पर्समध्ये मी ठेवून दिला. आणि मला जेव्हा मग माझं दुपारी काम आवरलं की मी तो फोटो काढायची आणि मग हृदय लावून त्याच्याशीच खूप बोलायची, रडायची, महाराजांचं तारक मंत्र म्हणायची, जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ. असंच माझं रोजचं रुटीन चालू झालं.
अक्षरशः मी स्वामींना जेव्हा कोंडून ठेवायची ना पर्समध्ये, तेव्हा मला खूप वाईट वाटायचं. अक्षरशः हृदय माझं भरून यायचं. आज देखील मला ते आठवलं तर मला रडू येतं. आजही मी जे सांगत आहे तुम्हाला, सांगताना मला प्रचंड भरून येत आहे. त्यानंतर असेच माझे जवळपास दोन वर्ष गेले स्वामी भक्तांनो. दोन वर्षामध्ये अशीच कंटिन्यू माझी सेवाही सुरू होती, पण मला काहीही अनुभव येत नव्हता. जे वागणं होतं घरामध्ये ते कंटिन्यू तसंच चालू होतं. मग मी स्वामींना एक दिवस खूप रागावली, स्वामी एवढी मी काय पाप केलं आहे की माझ्या नशिबाला हे आलं आहे. मी कुठेही जाऊ शकत नाही, काहीच करू शकत नाही, मी पूर्णपणे बांधली गेलेली आहे. मला काहीतरी मार्ग दाखवा, रस्ता मोकळा करा, मला कुठेतरी जॉब तरी द्या, नाही तर माझं मन रमेल अशा ठिकाणी मला पाठवा, कारण यांच्याकडनं माझ्या पूर्ण अपेक्षा संपलेल्या आहे. कोणीही सुधारणार नाही, यांना कुणालाच माझी गरज नाही. मी फक्त एक मोलकरणीसारखे घरामध्ये कामासाठी बाई असते ना, तसंच माझी व्हॅल्यू होती, बाकी काहीच नाही. माझ्या शब्दाला थोडा देखील मान नव्हता. मग मला खूप वाईट वाटायचं. आणि त्यानंतर मग काय झालं की असं त्या दिवशी रडली आणि त्या दिवशी रात्री मला खूप छान स्वप्न पडलं की मी असं एकांत ठिकाणी खूप मोठं औदुंबराचं वृक्ष होतं, त्या औदुंबराच्या वृक्षाखाली मी बसलेली आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आहे. त्या क्षणी काय झालं की एक कावळा आला. कावळा आल्यानंतर त्या कावळ्याचं रूपांतर म्हणजे महाराजांमध्ये झालं आणि महाराज माझ्या डोक्यावरती हात ठेवून म्हणाले की बाळा, तुझे भोग संपत आलेले आहे, काळजी करू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत, आम्हाला सर्व काही माहीत आहे. आम्ही तुला ज्या वेदना होतात त्या तुला होत नसून त्या वेदना मला होत आहे. तू फक्त धीर धर, तुझं मन घट्ट करून ठेव आणि आमचं नामस्मरण करत राहा, नक्की तुझंही कल्याण होणार आहे, असं ते म्हटले आणि तिथून गेले. आणि मग मी पुन्हा माझा जप सुरूच ठेवला आणि मग मला अचानक जाग आली. जाग आल्यानंतर मला खूप बरं वाटलं की स्वामी महाराज माझ्यासोबत आहे आणि ते म्हटलेत ना की माझे भोग संपत आले आहे, तर नक्कीच काहीतरी चांगलं होणार असं मला वाटलं. आणि स्वामी भक्तांनो, काय झालं की मी अंगणवाडी च्या ज्या जागा सुटलेल्या होता तिथे सहज असा फॉर्म भरून दिलेला होता. म्हणजे मला असं काय वाटलं काय माहिती, पण मी सहज फॉर्म भरून दिला आणि त्याचा पेपरही झाला. पेपर झाला, पण मला पेपरमध्ये काही एवढं काही विशेष आलं नव नव्हतं. मी काही हे कर केअर करून दिलं होतं. आणि जेव्हा म्हणजे रिज गुरुवारचा दिवस होता आणि तो रिझल्ट लागला, मला तर माहीत नाही, मी काम करत होती, महाराजांचं नामस्मरण माझं चालू होतं. त्याच वेळेस काय झालं की माझ्या मैत्रिणीचा कॉल आला की अगं तू रिझल्ट बघितला का म्हणे, तुझा नंबर लागला आहे. असं म्हटल्यानंतर मला इतका आनंद झाला ना की मी लगेच गेली आणि स्वामींपुढे साष्टांग दंडवत घातलं आणि मला ती छान जॉब मिळाला. ते तिथं जॉब मिळाल्यानंतर आता मी पूर्णपणे त्या डिप्रेशनमधून बाहेर निघली आणि मी माझं मन रमलं, माझं मी स्वतःच्या पायावर उभा राहिली. खरंच स्वामी भक्तांनो, माझ्या ज्या ताई बहिणी आहे त्यांना एकच सांगू इच्छिते, जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहत नाही तोपर्यंत कृपया करून लग्न करू नका. कारण एक आधार आपल्याला पाहिजे असतो. दुसऱ्यावर जेव्हा आपण अवलंबून असतो ना त्यावेळेस आपलं जीवन हे खूप अवघड असतं. आणि ज्यावेळेस आपण स्वतःच्या पायावरती उभा राहतो, कमवतो ना, त्यावेळेस खरंच खूप वेगळी परिस्थिती होती. ज्यावेळेस मी कमवायला लागले त्यानंतर माझ्या सासूबाईंमध्ये खरंच खूप बदल झाले. त्यानंतर मुलेही माझं ऐकू लागले आणि माझी जी स्वामींना घरामध्ये स्थान नव्हतं त्यांचं अक्षरशः आज किती दिवस झाले आमच्या घरामध्ये नॉनव्हेज हे बनत नाही आणि माझे स्वामी महाराज हे देव्हाऱ्यामध्ये बसले हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. हे मी नाही बसवलं, म्हणजे मी नाही काही केलं, तर ते स्वामींनी हळूहळू करून घेतलं. या गोष्टीसाठी फार काळ गेला. माझं जे भोग संपवायचे होते ते नामस्मरणाने, तारक मंत्रांनी स्वामी महाराजांनी संपवलेही, पण खूप काळ गेला. लगेचच्या लगेच मला सेवेत आली आणि लगेच घडलं असं नाही झालं. जवळपास चार पाच वर्षाचा काळ गेला, पण या चार पाच वर्षानंतर माझा जो विस्कटलेला संसार होता, जसा मला पाहिजे होता, आज माझा संसार तसा आहे. माझा नवरा मा म्हणजे माझ्यावरती मला जीव लावतो आणि जी अपेक्षा एक बायकोला नवऱ्याकडनं असते ती सर्व ते पूर्ण करतात. मुलेही व्यवस्थित झाली आणि सासूबाईंमध्येही प्रचंड बदल झाला. त्याही आता आमच्या घरात जे कंटिन्यू भांडणं होत होते त्या भांडणाचा थोडा देखील तीळ मात्र विषय राहिला नाही. खूप व्यवस्थित झाला आहे. आज माझी मुलंही स्वामी सेवा करतात. मिस्टर म्हणजे सेवा बी करत नाही, पण महाराजांना नमस्कार केल्याशिवाय घराबाहेर ते जात नाही. नमस्कार करतात आणि मग घराबाहेर पडतात. सासूबाईही त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा महाराजांचं नामस्मरण करत असतात. आणि आता एक सांगायला खूप आनंद होतो की आमच्या घरामध्ये रात्रंदिवस श्री स्वामी समर्थ हा मंत्र चालतो. मला पाच सहा वर्ष झाले तेव्हा जर आठवलं तर हे लावण्यासाठी मला परवानगी नव्हती आणि आज सर्वजण ते ऐकतात. हे किती मोठा चमत्कार स्वामींचा आहे. कसे स्वामी करून घेतात हे कळालंही नाही. स्वामींनी कसे बदल केले, काय केले. खरंच स्वामी भक्तांनो, अंतकरणापासून स्वामींचं नामस्मरण जरी केलं ना तुम्ही, तुम्हाला सेवा करायला वेळ नसेल, नामस्मरण जरी केलं तरी तुमचे भोग नक्की कमी होतात. करतात स्वामी महाराज. ज्या नामामध्ये स्वामी महाराज आपल्यामध्ये वास करत असतात हे मी जाणवलेलं आहे. खूप मोठे अनुभव आत्तापर्यंत असे स्वामींनी मला दिले. तुम्ही अशीच भक्ती करा, तुमच्याही आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामींवरती फक्त विश्वास ठेवा. वाईट काळ आहे तो आज निघून जाईल, उद्या नक्की चांगली वेळ येणार आहे, कारण उगवलेला सूर्य मावळतच असतो, हे फक्त ध्यानात ठेवा आणि पुढे वाटचाल करा. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.